मी खुतबुद्दीन शमसुद्दीन पनाकर, राहणार पोहाळवाडी, मुसलमानवाडी. आज अतिवृष्टीमुळे हनीफा अहमद मोकाशी यांच्या घराची चांदाई पूर्ण जी आहे अं, तळा तळापासून पन्नास फूट चांदाई अशी पडलेली आहे. त्यांच्यामुळे त्यांचं प्रा प्रापंचिक जे नुकसान आहे ते भरपूर झालेलं आहे. आणि अशा निमित्तानं ते घरा बाहेर कामासाठी, आता शेतीची कामं सगळीकडे चालू आहेत आणि अशा प्रकारे ते बाहेर कामाला गेलेत. मुलगा पण आहे, ते ते त्यांचा नातू आहे, ते शाळेला गेला होता, मुलगी पण त्यांची बाहेर गेली होती, नाहीतर म- म्हणजे भरपूर नुकसान झालं असतं त्यांचं. आणि अशा प्रकारे त्यांचं घरातील प्रापंचिक जे साहित्य आहे ते ते पण नुकसान झालं. फ्रीज आहेत आणि भरपूर म्हणजे नुकसान म्हणजे बघण्यासारखं नाही असं. आणि त्यांना राहायचं म्हणजे आता मुश्किल आहे.
हं.
तिथे शासनाने काहीतरी मदत करून त्यांना तातडीने मदत करावी अशीच आमची अपेक्षा आहे.
आता अ, त्यांची तात्पुरती कुठं सोय केलेली आहे तुम्ही?
आता त्यांची असेच पाहुण्यांच्या इथंच राहण्यासाठी सोय केलेली आहे तात्पुरती.
हं. हं, हं, हं.
पाहुण्यांच्या इथंच राहतील एक दोन. आता ही तर काम आता काय पावसात होणार नाही आणि अशा पावसाच्या ठिकाणी जर ते राहायचं म्हणजे तरी कुणा तर आता आहे शेजारी असं इथे राहून करतील ते.
हं. हं?
हनीफा अहमद मोकाशी, मुसलमानवाडी.
पोहाळवाडीपैकी? बरं, काय झालं आज, घटना काय घडली?
घटना घडली, लोकांच्या कामाला गेलेलो होतो मी आणि पावसामुळं माझी भितारली.
हं. हं.
त्यात माझं काहीतरी नुकसानगी झाली आहे सगळी साहित्य.
काय काय साहित्य तुमचं गाडलं गेलं त्या?
बेड बीड हे सगळं झालंय.
हं. बरं, प्रापंचिक साहित्याचं नुकसान झालेलं आहे.
हं. हा.
किती मोठी भिंत होती?
भीत मग भी चाळीस पन्नास फूट
चाळीस पन्नास फुटाची भिंत पडलेली आहे.
पडली. काय
कारण आता ऐन पावसाळ्यामध्ये भिंत पडलेली आहे, तुमच्या राहायची सुद्धा आता अ, इथं परिस्थिती अवघड झालेली आहे आणि अ, मोठं नुकसान झालेलं आहे तुमचं.
हे हं. मग काय आता बघा, काय काहीतरी द्यावं शासनानं अशी आमची अपेक्षा आहे.